नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आवडता खेळ कुठला असेल तर तो म्हणजे बैलगाडा. आणि बैलगाडा शर्यतीतील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व, नावाजलेले प्रसिद्ध व्यक्तिमत्व जे टिकटॉकवर, फेसबुकवर, युट्यूबवर सगळीकडे आपल्याला बघायला मिळतात, असेच होते पंढरी शेठ. तर मग कोण होते पंढरी शेठ? त्यांचा आज हृदयविकाराच्या झटक्याने खूप दुर्दैवी मृत्यू झाला. तेच आपण जाणून घेणार आहे की पंढरी शेठ बद्दल थोडी माहिती आपण कलेक्ट केली आणि ती माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा शर्यतीमधले एक ग्लॅमरस असे नाव म्हणजेच पंढरी शेठ. पंढरी शेठ आज आपल्या ऑफिसमधून घरी जात असताना त्यांना कारमध्ये हृदयविकाराचा झटका आला आणि पनवेलमधील विहीरघरमध्ये महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीचे जे आपले पंढरी शेठ राहत होते त्यांचा आज मृत्यू झालेला आहे. तर बैलगाडा प्रेमी ग्लॅम गोल्डमॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जिथे बैलगाडा शर्यत तिथे पंढरी शेठ फडके हे समीकरण अगदी ठरवलेले होते. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. जवळपास चाळीस ते पन्नास शर्यतीचे बैल त्यांच्या दावणीला अजूनही आहेत. मूळचे पनवेलचे असणारे पंढरी शेठ फडके हे बैलगाडा शर्यतीचे शौकीन म्हणून ओळखले जातात. पंढरी शेठ फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून वडिलांमुळेच फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली होती. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीच्या, त्यांच्या सोन्याच्या आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याचा आगळ्या वेगळ्या स्टाईलमुळे ते चांगलेच चर्चेमध्ये असायचे. बैल बैल नजरेत असला की कितीही पैसा लागू द्या, त्याला विकत घेणार म्हणजे घेणार. बैल मालक पंढरी शेठ अशी त्यांची ओळखच झाली होती. आज त्यांचं निधन झालं. आज दुपाराच्या सुमारास हृदयविकाराचा झटका आला आणि ते आपल्या सगळ्यांना सोडून गेले. तर जे काही आपले महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीचे प्रेमी होते त्यांच्यासाठी आज दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो एवढीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. जय सद्गुरू.